दाह्योऽयमक्लेद्योऽशोष्य एव च नित्यः सर्वगतः स्थाणुरचलोऽयं सनातनः. क्योंकि यह आत्मा अच्छेद्य है, यह आत्मा अद्वैत, अक्लेद्य और निसंदेह अशोष्य है. चला, नाश्ता झालेला आहे. मस्त चहा आणि उपमा. पहिला नाश्ता करून घेते आरामशीर, मग बाकीचं बघूया कामं. लादी, जेवण जेवण असा विचार आहे माझा, सुके बोंबील त्यांचा मस्त. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. सुंदर सकाळ झालेली आहे आणि इकडं माझी मस्त पूजा झालेली आहे. तर बघू शकता, छान अशी पूजा केली. हार घातला आहे, हारवाले आलेले, तर विकत घेतलेले, तोच घातला आणि खूप टाईम झाला आहे. मगाशी 9 वाजताच झालं माझं पूजा ही, पण त्या ताईंनी मला बोलवलं बाजूच्या फ्रेंच रोल बांधायला, तर त्याच्यामुळं मला टाईम झाला. आता 9:30 वाजलेत आणि आत्ता मी चालले मंदिरात आणि मला लागले भूक. पण आता मी पटकन मंदिरात जाऊन येते. कसं होते माझ्याकडनं बघूया पूजा, कारण वरती चढायला तर होणार नाही. आणि आई तर बोलली आमची की वरती बिरती चढू नको, भरली सरलेली, त्याच्यामुळं बघू आता कसं काय होतं. मी पटकन पूजा करते आणि येते लगेच. तर आलेले मी मंदिरात आणि काल मी शाल धुवून गेलेले, कारण कधी धुतल्या कधी नाही काय माहिती, तर त्याच्यामुळं मी शाल धुतल्या काल आणि दिवेसुद्धा इथं पावडरने घासून घेतले. पावडर असते इथं मंदिरात, आम्ही आणून ठेवतो. तर मग दिवेसुद्धा घासून घेतले आणि आता बघू कसं मला अभिषेक करायला भेटते. वरती चढायला होत नाही ना इथून, पायऱ्या असतं म्हणजे चढलो असतो. बघू आता किती हात पोचतोय माझा, तसा मी अभिषेकसुद्धा करून घेते. त्याच्या वरती तर चढायला लागणारच मला काढायला सगळं. बघू कसं होतंय ते तुम्हाला मी दाखवतेच. तर तुम्ही बघा, पहिला बाहेर गणपती बाप्पाचा अभिषेक करते आणि मग इथं पहिला झाडू मारून घेते.
चला, आलेले मंदिरात न वाजले 10. इकडं उपमा बनवते नाश्त्याला, मला भूक लागले. एका साईडला चहा झालाय, रवा भाजून घेतलेला आहे आणि आता एका साईडला बनवून घेते पटकन. चला, नाश्ता झालेला आहे, मस्त चहा आणि उपमा. पहिला नाश्ता करून घेते आरामशीर, मग बाकीचं बघूया कामं. लादी, जेवण असा विचार आहे माझा, सुके बोंबील त्यांचा मस्त कालवण करायचा आणि भात, असा विचार आहे माझा. लादी पुसायचे, भांडी वगैरे ते काय नाही, तर ते सगळं आता करायचं. गौरांश पण नाही. काल रात्री मला झोपच नाही आली. झोप म्हणजे थोडी झोपली उठायची, थोडी झोपली. आणि कंबर पण माझी काय माहिती काल थोडी थोडी दुखत होती, म्हणजे कंबर पकडते ना तशी झालेलं, कशामुळं काय माहिती. आणि मस्त हा उपमा, या नाश्ता करायला उपमा आणि चहा. पहिलं चाललेला विचार माझा बिस्किट आणि चहा खायचा, पण बोललो नको, नाश्ता हा बिस्किट आणि चहा नाही करायचा, असं काहीतरी करायचं असतं pregnancy मध्ये, म्हणून मग हे पटकन बनवलं आणि 2 मिनटात उपमा होऊन जातो. ह्याच्यामुळं काही टेन्शन नाही. आता नाश्ता करून घेते, मग ड्रेस वगैरे घालते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. बघूया कसा जाते दिवस माझा. एक सांगू का, आपण बिझी असतो ना ते खूप बरं असतं. काय माहिती आहे, आता क्लास जेव्हापासून सुटला आहे ना माझा, म्हणजे पार्लरच्या क्लासला जायची मी तेव्हापासून, म्हणजे दुपारचा जो टाईम असायचा तो क्लासमध्ये मज्जा मस्ती शिकण्यात जायचा. आणि आता काय होतं माहिती आहे का, जेव्हापासून म्हणजे कामं झाली का 12:30-1 वाजल्यापासून फोनच बघत बसते मी. म्हणजे इथं बिग बॉस बोला किंवा दुसऱ्याचे ब्लॉग बोला, असंच काहीतरी बघत बसते. आणि ते पण <laughs> 4-5 वाजेपर्यंत. असं हे एकदम बॅड हॅबिट आहे. मला खूप चीडसुद्धा येते, पण काय समजतच नाही. म्हणजे busy राहिलेलं खूप चांगलं असतं, खूप चांगलं. हे आपलं फोनमधने काय ना काय बघण्यापेक्षा ना कुठंतरी काहीतरी काम वगैरे किंवा काहीतरी शिकत राहणं खूप गरजेचं आहे आणि खूप चांगलं आहे ते. काय लागतं टीव्हीला काय माहिती, उठलाय काय केलाय काय नाही केलंय काय माहिती. आता करते व्हिडिओ कॉल, बघते काय चाललंय महाराजांचं, उठलाय की काय. उठला असेलच, त्याला काय झोप येत नाही एवढी. चला, माझा नाश्ता थंड व्हायच्या अगोदर मी पटकन खाऊन घेते. दाह्यो यम क्लेश क्लेद्योशोष एव च नित्य सर्वगत स्थाणुरचलो य सनातन. क्योंकि यह आत्मा अच्छेद्य है, यह आत्मा अद्वैत, अक्लेद्य और निसंदेह अशोष्य है तथा यह आत्मा नित्य, सर्वव्यापी, अचल, स्थिर रहने वाला और सनातन है. मंडळी, झोपायचा टाईम झालेला आहे, म्हणजे 10 वाजले, अजून टाईम आहे झोपायला. यांना आता फोन केलेला, नंदिनी वहिनींच्या गावी गेलेले, 12 वाजता दुपारी गेलेले, ते किती वाजता 5:30, 5, 5:30, 6ला पोचले आणि अजून पण गाडीतच आहेत, म्हणजे येतात रिटर्न श्रीवर्धनला यायला, अजून गाडीतच आहे. डेंजर प्रवास गाडीत लावलं की आता जाऊन काहीतरी बनवणार चिकन बिकन, बाबा बाबा डेंजर. तर अजून 5-10 मिनटं लागतील बोलले मला हे. जेवण वगैरे झाले, भांडे वगैरे सगळं घासून झाले, झाडू वगैरे मारून झाले. ओटा तर मगाशीच मी क्लीन केलेला.
मच्छर जाळी बांधायला घेतली, म्हणजे मच्छर जाळीमध्ये गेलो की फोन बघत आपला झोपायला मोकळी. त्याच्यामुळं ब्लॉग हा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.